कृष्ण आणि प्रेम यांचं नातं अतूट आहे. कृष्णाभोवतीचं सारं जगच प्रेममय आहे. ओठावरच्या बासरीपासून ते मरणापर्यंत सगळ्यांवर प्रेम करणारा कृष्ण, त्यानं आपल्याला प्रेमयोग शिकवला. हा योग राधेला जमला तसा कुब्जेलाही आत्मसात करता आला. जगाच्या दृष्टीनं कुरूप असलेली कुब्जाही नितांत सुंदर झाली ती या प्रेमयोगानंच. कवयित्री इंदिरा संत यांनी कुब्जेला साधलेला हा प्रेमयोग कवितेतून आपल्यापर्यंत पोचवलाय तो असा. अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैल तीरावर आज घुमे का पावा मंजुळ. मावळतीवर चंद्रकेशरी पहाट वारा भवती भणभण, अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती तिथेच टाकून अपुले तनमन. विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरलीरव, विश्वच अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरलीरव, डोळ्यांमधुनी थेंब सुखाचे हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव.